बहु असोत सुंदर हे काव्यानंद श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांनी रचलेले असून त्यांची ही काव्यरचना महाराष्ट्र गीत म्हणून अतिशय लोकप्रिय आहे. कवीने या गीतात महाराष्ट्र भूमीच्या अनेकविध वैशिष्ट्यांचा गौरवपूर्ण उल्लेख केलेला आहे आणि महाराष्ट्राचा गौरव करणारी ही कविता आपल्या अंतर्मनाचा ठाव घेते. मराठी भाषेतील लोकव्यवहारात गौरवाचे स्थान प्राप्त व्हावे, तसेच महाराष्ट्राच्या थोरवीचे मर्म सर्वांच्या मनात उसावे अशी अपेक्षा कवीने या कवितेतून केलेली आहे. समीक्षक श्रीपाद कृष्ण कोल्हटकर हे समीक्षक, विनोदी लेखक, कवी, नाटककार, कथाकार, कादंबरीकार आणि महाविद्यालय शिकत असताना ते समीक्षेकडे वळले आणि विविध वाङ्मय प्रकाराचे लेखन करत असताना त्यांचे समीक्षणात्मक लेखन सुरूच होते. कोल्हटकर यांची प्रतिभा बहुमुखी होती. त्यांनी मराठी नाटकाला नवे स्वतंत्र रंगरूप दिले आणि त्याचबरोबर कवीच्या नावाखाली चालणाऱ्या हास्यास्पद गोष्टींविषयी विनोदी लेखही लिहिले आणि विनोदाचा शस्त्राप्रमाणे वापर व कालातीत असा शुद्ध विनोद ही त्यांच्या विनोदाची वैशिष्ट्ये. दुटप्पी की दुहेरी, श्यामसुंदर या कादंबऱ्या, गीतोपायन हा काव्यसंग्रह, नात्मवृत्त ही कथा इत्यादी वाङ्मय निर्मिती. बहु असो सुंदर संपन्न की महा ही त्यांची काव्यरचना महाराष्ट्र गीत म्हणून अतिशय लोकप्रिय आहे आणि या गीतात भूमीच्या अनेकविध वैशिष्ट्यांचा गौरवपूर्ण उल्लेख त्यांनी केलेला आहे. तर आता आपण बघूया की बहु असो सुंदर संपन्न की महा, प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा. प्रस्तुत ओळीत महाराष्ट्र हा देश सुंदर प्रदेश हा सुंदर, महाराष्ट्र हा प्रदेश सुंदर व सर्व गुणांनी वैशिष्ट्यांनी संपन्न आहे. किती विविध प्रकारचे प्रदेश आज अस्तित्वात जरी असले पण त्या सर्वाहून माझा महाराष्ट्र हा समृद्ध असा, संपन्न असा आहे. आणि इथल्या संस्कृती, सण समारंभ, कर्तृत्व या सर्वांनी संपन्न असलेला महाराष्ट्र आम्हाला प्राणाहून प्रिय आहे. प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा, असा आम्हाला तो प्रिय असणारा देश असे ध्रुवपदात कवी म्हणतात. त्यानंतर दुसरं जे कडवं आहे की गगनभेदी गिरिविन अनुनच जिथे उणे, आकांक्षा पुढती जेथे गगन ठेंगणे, अटकेवरी जेथील तुरंगे जलपिणे, तेथ अडे काय जलाशय नंदाविणे, भवरा शशी अटक गमे जेथ दुसहा. तर गगनभेदी गिरिवी, गगनभेदी म्हणजे गगनाला गवसणी घालणारे गिरीविन, गिरी म्हणजे पर्वत, असं अनच जेथे उणे, आकांक्षा पुढती जेथे गगन ठेंगणे, ठेंगणे म्हणजे लहान, अटकेवरी जेथील तुरंगी जलपिणे. अटक म्हणजे सध्या पाकिस्तानामधील शहराचे नाव आहे. तुरंगी म्हणजे घोडा आणि त्या तेथे अडे काय जलाशय, जलाशय म्हणजे मोठा तलाव. दुसहा म्हणजे असह्य. पौरुषाचे अटक गमे जिथे दुसह, अटक गमे म्हणजे अडवू शकणारे आणि दुसह म्हणजे कठोर, अवघड. म्हणजे ह्या कवितेत म्हटले की उतंग पर्वतरांगा वसलेला म्हणजे गिरीविन, गगनभेदी म्हणजे गगनाला भिडणाऱ्या अशा गिरीविन म्हणजे पर्वतरांगा वसलेल्या आहे. गगनाला गवसणी घालणाऱ्या आमच्या महाराष्ट्रासमोर सर्व काही कमी आहे. उच्च आकांक्षा ध्येय बाळगणाऱ्या महाराष्ट्रासमोर आकाशाने हात टेकले. म्हणजे आकाशाने हात टेकले याचा अर्थ की गगन तिथं ठेंगणे झाले. म्हणजे आमचे इतक्या मोठ्या आकांक्षा आहे की गगन ठेंगणे म्हणून आमचं डायरेक्ट आकाशाला हात भिडले आणि हात टेकले. आकाशाने हात टेकले आणि गगन इतके ठेंगणे झाले की आकाशाने हात टेकले. कारण बालाजी पेशवेसारख्या योद्ध्यांनी मराठ्यांचे साम्राज्य अटकेपर्यंत म्हणजे अटकेपर्यंत म्हणजे आता जे पाकिस्तानामधील जे शहर आहे ते पसरवले होते, त्याला अटक म्हटलं आहे. आणि ज्या प्रदेशाचे सैन्याचे घोडे अटकेवर जाऊन पाणी पिऊ शकतात, त्या महाराष्ट्रात मोठे जलाशय नसल्याने काही फरक पडत नाही. कारण इथल्या लोकांचा पुरुषार्थ इतका मोठा आहे की त्याला कुणीही अटकाव करू शकत नाही. पौरुषाशी अटके गमेजे दुसहा म्हणजे कोणीही त्याला अटकाव करू शकत नाही. नंतर जा अटक शब्द आहे तिथं अटकाव अर्थ आहे. पहिल्या ज्या अटकेवरी आहे ते अटकेवरी एक पाकिस्तानामधील शहराचं नाव आहे. तुरंगी म्हणजे घोडा, जल म्हणजे पाणी, जलाशय म्हणजे तलाव किंवा मोठे तलाव. म्हणजे अशा प्रकारे आपण पहिल्या कडव्याचा अर्थ बघितला की गगनभेदी गिरवीन अनुनच जिथे उणे, आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे, अटकेवरी जिथे तुरंग जलपिणे, तेथे अडकाय जलाशय नंदाविणे, पौरुषाची अटक जेथे गमे जय दुस्सहा. नंतर प्रासाद कशास जेथ हृदय मंदिरे, सद्भावाची भव्य दिव्य आगरे, रत्ना व मौक्तिकाही मूल्य मुळी नुरे, रमणीची कूस जिथे रुमणी खाणी ठरे, शुद्ध तिचे शीलही उजळुनी गुहा. तर याच्यातला अर्थ आपण पाहू. प्रासाद म्हणजे राजभवन, महाल. आगरे म्हणजे वसतिस्थान. रत्न म्हणजे हिरा मोती. मूल्य म्हणजे किंमत. रमणी म्हणजे सुंदर स्त्री. रुमणी म्हणजे नर रत्न, थोर पुरुष. रुमणी म्हणजे थोर पुरुष. आणि शील म्हणजे विनय किंवा नैतिक आचरण. तर आपण आता अर्थ पाहू की आमचा महाराष्ट्र आम्हाला प्रिय आहे आणि इथल्या प्रत्येक थोराने हृदयात स्थान केलेले आहे. अंतःकरणाचे औदार्य, सद्गुणांची संपदा, नररत्नांची खाण असणारा महाराष्ट्र आम्हाला अभिमानास्पद आहे. इथल्या प्रत्येक सुंदर स्त्रीची पत्नीची कूस ही रत्नाची जणू खाण आहे. आमच्या प्रदेशातील सर्व स्त्रिया शीलवान व चारित्र्य संपन्न असल्यामुळे प्रत्येक घर तिने उजळवले आहे. आमच्या महाराष्ट्रात स्त्रियांचा सन्मान व मान ठेवला जातो, हे कवीने अतिशय ओजस्वीपणे नमूद केलेले आहे. प्रासाद कशास जेथ हृदय मंदिरे, प्रासाद कशास हृदय मंदिरे. प्रासाद म्हणजे राजभवन किंवा महाल. सद्भावाची भव्य दिव्य आगरे म्हणजे सगळ्यांच्या मनात सद्भाव आहे. मनामध्ये सगळ्या स्त्रियांच्या वसतिस्थानात, सगळ्या मनात, हृदयात भव्य दिव्य सद्भाव आहे. रत्ना मौक्तिका ही मूल्य मुळे रत्नासारखे असं त्यांचं मूल्य आहे. म्हणजे रमणी म्हणजे सुंदर स्त्री, कुस जेथे रुमखनी ठिरे, रुमणी रुमणी खनी ठरे. रुमणी म्हणजे एक थोर पुरुष. म्हणूनच म्हटलंय की थोरांच्या हृदयात स्थान केलेले एक सद्गुण संपदा रत्नाची खाण असणारा आमचा महाराष्ट्र आणि इथल्या प्रत्येक सुंदर स्त्रीची पत्नीची कूस ही रत्नाची जणू खाणच आहे. आणि शुद्ध तिचे शील ही उजळची गुहा गुहा. आणि प्रत्येक घरामध्ये अशी शीलवान स्त्री आहे, शुद्ध नैतिक आचरण असलेली स्त्री असल्यामुळे आमचा महाराष्ट्र जसा उजळून निघालेला आहे. नंतर तिसरं कडवं की नग्न खडग खरी उघडे बघुनी मावळे, चतुरंग चमूचे शौर्य मावळे, दौडत चौकडीनी जवे स्वार जेथले, भासती शतगुणित जरी असती एकले, यनाम्हा परुसुनी रिपू शमितबल आहा. आता खडग म्हणजे तलवार. खडगचा अर्थ आहे की तलवार. मावळे म्हणजे खोऱ्यांमधील सैनिक. चतुरंग म्हणजे हत्ती, घोडे, रथ, पायदळ असलेले सैन्य. जवे म्हणजे वेग किंवा घाई. यनामा म्हणजे जे नाव आहे ते. परुसुनी म्हणजे ऐकुनी. रिपू म्हणजे शांत आणि रिपू म्हणजे शत्रू आणि शमित म्हणजे शांत, स्तब्ध असा अर्थ आहे. मग आता आपण कवितेचा ओळींचा अर्थ पाहूया की महाराष्ट्राच्या अस्मितेची ध्वजा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याची किमया मावळ्यांनी केली. उघड्या तलवारी हातात घेऊन शत्रूवर तुटून पडणारे मावळे यांचे शौर्य पराक्रम पाहण्यासारखे आहे. नग्न खडक म्हणजे उघड्या तलवारी, उघडे बघुनी मावळे, चतुरंग चमूचे शौर्य मावळे आणि हातात उघड्या तलवारी घेऊन शत्रूवर तुटून पडणारे मावळे शौर्य पराक्रम पाहण्यासारखे आहे. चतुरंग चमू असणारे म्हणजे हत्ती, घोडे, रथ, पायदळ असे सैन्य असणारे हे मावळे यांच्या पराक्रमाचा झेंडा सर्वत्र फडकत आहे. यांच्या शत्रूंवर जेव्हा चारही बाजूने वेगाने स्वारी करतात त्यावेळी एक एक मावळा हा 100 मावळ्यांच्या शक्तीप्रमाणे असतो आणि त्या मावळ्यांचा अवतार बघून, की आक्रमण बघून शत्रूही पराजयाच्या भीतीने मागे फिरतात. त्यांचे सर्व शत्रू, रिपू म्हणजे शत्रू, शांत स्तब्ध, शमितबल म्हणजे शांत स्तब्ध. हे रिपू कसे झाले? हे शत्रू शांत शमितबल झाले, शांत स्तब्ध व निश्चल होतात. आणि मराठी मावळ्यांसमोर शत्रू इतके हतबल होतात की हातातले शस्त्र स्वतःहून खाली ठेवतात. म्हणजे नग्न खडक जरी उघडे बघुनी मावळे, चतुरंग चमूचे शौर्य मावळे, दौडत चौकडून, चौकडून म्हणजे चारी बाजूंनी, जे जवे म्हणजे वेगाने स्वार जेथले, भासती शतगुणित जरी असती एकले, भासिले शत एकटे असले तरी शतगुणित म्हणजे 100 शत्रू, म्हणजे एकटाच मावळा हा 100 शत्रूंसारखा आहे. म्हणून म्हटलं आहे की शतगुणित जरी असती एकले, एकले जरी राहिले तर शतगुणित आहे, म्हणजे एकच मावळा तो 100 मावळ्यांच्या शक्तीप्रमाणे असतं. आणि ह्या मावळ्यांचा अवतार बघून, आक्रमण बघून शत्रू पराजयाच्या भीतीने मागे फिरतात आणि त्यांच्या पुढे सर्व शत्रू, सर्व रिपू त्यांचं नाव ऐकताच, एनमा म्हणजे हे नाव, हे नाव ऐकताच शत्रू काय होतात? शांत स्तब्ध होतात. त्यानंतर चौथं कडवं आहे की विक्रम वैराग्य एक जनी नांदती, जरी पटिका भगवा झेंडाही डोलती, धर्म राजकारण समेत चालती, शक्तियुक्ती एकटवून कार्य साधती, पसरे येत करती असे विस्मयावह. तर त्याचा जरीपटिका म्हणजे फेटा, निशान, ध्वज. विस्मयावह म्हणजे विस्मयकारक, आश्चर्यकारक. तर पराक्रम, भक्ती आणि वैराग्य या गोष्टी एकाच ठिकाणी आढळणारा प्रदेश आपला महाराष्ट्राची वेगळी ओळख कवीने करून दिलेली आहे या पंक्तीतून. आणि महाराष्ट्राची कीर्ती हा संपूर्ण जगात नांदू शकतात. जरीपटिका म्हणजे मराठ्यांचे निशाण असलेला फेटा, ध्वज आणि त्यांच्या जोडीला सर्वत्र भगवा झेंडा डोलाने फडकत आहे. म्हणजे विक्रम वैराग्य एक जागी नांदती, म्हणजे विक्रम वैराग्य हे एक जागी असते. आणि या पंक्तीतून सांगितले की महाराष्ट्राचे संपूर्ण जरीपटिका भगवा झेंडाही डोलती, धर्म राजकारण समेत चालती, शक्तियुक्ती एकटून सगळे साधती, पसरे येत करती अशी विस्मय, इतके आश्चर्यकारक कीर्ती पसरलेली आहे. लोक सगळे अचंबित झाले, आश्चर्यचकित झाले, विस्मयावह झाले. जरीपटिका म्हणजे मराठ्यांचे निशाण असलेला फेटा किंवा ध्वज, त्यांच्या जोडील सर्वत्र भगवा झेंडा डोलाने फडकत आहे. शक्तियुक्ती धर्म राजकारणाच्या विधायक युती झाल्याने महाराष्ट्राची कीर्ती त्रिखंडात पसरली आणि या सूत्राने संपूर्ण महाराष्ट्राचे कार्य अखंडपणे सुरू आहे. आणि महाराष्ट्राच्या या कार्याची महती कीर्ती सर्वत्र विस्मयकारकरित्या म्हणजे आश्चर्यकारकरित्या संपूर्ण जगात पसरली आणि तिची कीर्ती पाहून लोकही अचंबित झालेले आहे. असा यत्कीर्ती म्हणजे कीर्ती, किती अशी विस्मय, इतकी कीर्ती पसरली की ती विस्मय झालं, सगळ्यांना आश्चर्यचकित झालं. शक्तियुक्ती एकटून कार्यसाथी, सगळी शक्ती एकटवून त्यांनी कार्य केलं. धर्म राजकारण सगळं एक धरून, सर्वांना धरून महाराष्ट्राने आपली कीर्ती पसरवली आणि म्हणून त्यांचा आज जरीपटिका म्हणजे निशाण असलेला मराठ्यांचे निशाण फेटा ध्वज, त्यांच्या जोडीला सर्वत्र सर्वत्र भगवा झेंडाही डोलाने फडकत आहे, असा त्याचा अर्थ होतो. गीत मराठ्यांचे श्रवणीमुखी असो, स्फूर्ती दीप्ती धृतई देवांतरी ठसो, वचनी लेखनी मराठी गिरा दिसो, सतत महाराष्ट्र धर्म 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 मर्म मणी वसो, देह पडो तत्कारणी ही असे स्पृहा. म्हणजे दीप्ती म्हणजे तेज, धृती म्हणजे धैर्य, गिरा म्हणजे वाचा, भाषण किंवा बोल, तत्कारणी म्हणजे त्या कारणाकरता, स्पृहा म्हणजे इच्छा किंवा आकांक्षा. गीत मराठी श्रवणीमुखी असो, स्फूर्ती दीप्ती तेज, धृतई म्हणजे धैर्य, ते तंतरी ठसो, वचई लेखनी मराठी गिरा दिसो.
गिरा म्हणजे वाचा, भाषण. सतत महाराष्ट्र धर्म मर्म मनी वसो, देह पडो तत्कारणी म्हणजे त्या कारणी असे स्पृहा, स्पृहा म्हणजे इच्छा, आकांक्षा. तर पुढील ओळीत आमची मराठी भाषा राज्याच्या ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक भाज आपल्या नजरेसमोर उभा राहतो आणि हे महाराष्ट्रात गीत संपन्न भूमीचे दर्शन घडवते. असे महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीच्या मुखावर, कानांवर मराठीचे गीत सदैव असले पाहिजे. स्फूर्ती, चैतन्य, तेज, धैर्य, दृढता महाराष्ट्राच्या अंतर्मनात असल्या पाहिजे. म्हणजे गीत मराठ्यांचे श्रवणमुखी असो, म्हणजे गीत इतके हे मराठींचं गीत श्रवणमुखी, श्रवणात असू दे, कानाने ऐकायला पाहिजे, मुखात तोंडाने बोललेलं हे गीत असायला पाहिजे. त्या गीताने स्फूर्ती मिळते, दीप्ती म्हणजे तेज मिळतं, धृतई म्हणजे धैर्य मिळतं, देह देत अंतरी ठसो, अंतर्मनात आपल्याला हे गीत ऐकून महाराष्ट्राचं स्फूर्ती, चैतन्य, तेज, धैर्य, दृढता मिळते. आणि अशा प्रिय महाराष्ट्रात मराठी भाषेला लोकव्यवहारात गौरवस्थान प्राप्त झाले आहे आणि महाराष्ट्राच्या थोरवीचे सर्वांच्या मनात हे उतरले पाहिजे आणि महाराष्ट्राच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपला देह फक्त याच कारणाकरता झिजला पाहिजे, असे मत व अपेक्षा कवीने व्यक्त केले की वचनी लेखही मराठी गिरा दिसो, सतत महाराष्ट्र धर्म मनी असो. सगळ्या मनामध्ये आपल्या सतत गिरा म्हणजे आपल्या बोलण्यामध्ये मराठी भाषा असायला पाहिजे. सतत महाराष्ट्राचा धर्म आपल्या मनात असायला पाहिजे, आपल्या देहामध्ये. त्याच कारणाकरता आपल्या मनात स्पृहा पाहिजे, इच्छा, आकांक्षा आपल्या देहामध्येही महाराष्ट्राबद्दल असायला हव्या, असं इथे कवी म्हणतात. तर आता ही कविता आपण संपूर्ण सर्व कवितेचे आपण ध्रुवपदासह 5 कडवे बघितले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.